नमस्कार मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणात हे असा आपण बोधगा बघत आहोत. हा
महाराष्ट्रातील सर्वात मोठा बोगदा आहे हा. हा आहे इगतपुरीचा बोगदा.
हा किती किलोमीटर आहे?
8 किलोमीटर.
8 किलोमीटरचा हा असा प्रवास आपण आता या मोठ्या बोधग्यातून करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, एकदम छान असा निसर्ग, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातला निसर्गरम्य वातावरणात हा असा एक डोंगर, कोरीव डोंगरात केलेला बोधगा, समृद्धी महामार्ग. हा बोधगा इतका मोठा आहे की याला मध्ये काही अडचण आली तर पर्यायस्थ म्हणून याला दुसरे सुद्धा रस्ते काढलेले आहे. हे लाईट आहे ते पुरे सौर ऊर्जावरच आहे ना.
ही एमर्जन्सी एक्झिट.
हा एमर्जन्सी रस्ता आहे. असे अनेक आहे मध्ये 7 किंवा 8 असेल. मोठा आहे ना. एमर्जन्सी 10च्या वर आहे काय?
हा.
हा, 10 एक असं.
10 एक आहे
10 नाही, जादा जादा असेल.
ही एमर्जन्सी एक्झिट आहे.
हे. हो ना, हे पूर्ण पाहिजे किती ते एमर्जन्सीचे
हा.
200 फूट कडलं त्यांना तुम्ही.
अटल टनल हा बोगदा समजा सिंगल लाईन आहे, हा बोगदा मोठा आहे.
4 लाईन कोणचा सिंगल आहे का?
हा 6 लाईन आहे.
6 9
हा, आता हे दोन्ही साईडनं आहे, तो वेगळा आहे. अटल टनल वन वेच आहे, जाणारी येणारी गाडी.
जाणारे येणारे आहे.
हा, हा भारतातला 2 नंबरचा बोगदा, हा सगळ्यात लांब आहे.
पलीकडून ते भारतातला 2 नंबरचा मोठा,
हा,
पहिला कोणता आहे?
अटल टनलचा तो सिंगल लाईन आहे.
हे डबल आहे.
डबल नाही म्हणजे पहिला बोगदा असा.
हा. किती किलोमीटर आहे हो?
8 का 10.
8
8 किलोमीटर.
किलोमीटरचा प्रवास. महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा बोगदा.
भारतात 2 नंबर बोगदा.
भारतातला 2 नंबरचा आहे का मोठा?
भारतात 2 नंबर बोगदा.
तो 1 नंबरचा कुठं आहे मोठा?
तो बनवायचा आहे काश्मीर.
म्हणजे महाराष्ट्रातला 2,
एक महाराष्ट्रातला एक नंबर बोगदा, सर्वात मोठा.
महाराष्ट्रातला एक सगळ्यात मोठा बोगदा इगतपुरी.
बोगद्याच्या बाहेर गेला का आपण डायरेक्ट इगतपूरला का?
इगतपुरी लागते ना?
हा.
इगतपुरीत धरण बिन मोठं आहे ना?
डॅम डॅम
डॅम आहे मोठा.
एकच
नाही, इगतपुरी भंडारदरा हे स्वर्गाहून सुंदर आहे. हे भारतामध्ये कुठंच नाही. जसं स्वर्ग म्हणता त्याला भंडारदरा आणि इगतपुरीमध्येच आहे.
इगतपुरी भंडारदरा
हां.
12 महिने थंड आहे,
12 महिने आहे.
थंड आहे.
थंड हवेच्या ठिकाणी एकदम जबरदस्त. पहिली वेळेस पाहिला मी एवढा मोठा बोगदा.
जवळपास मित्रांनो 6 मिनिटं आम्हाला बोगदा संपायला लागला. आता समोरचं दृश्य दिसणार आहे खूप सुंदर. धुके होते समोर.
धुक्याचं वातावरण,
वातावरण
पूर्ण धुके.
इगतपुरी.
वर्धा वर्धा तिसरं.
त्याच्या
जसा हा बोगदा दिसतोय असाच बोगदा याला सोनमर्गला गेल्याच नंतर पूर्ण व्हाईट सारखा दिसतो.
बिलकुल. कामच होऊन झाले बरं ते.